राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी आमदार TukaramBidkar यांचे काल अपघाती निधन झाले. ते विदर्भ वैधानिक विकास मंडळाचे माजी अध्यक्षही होते. विशेष म्हणजे वर्षभरापूर्वी त्यांनी लिहिलेल्या पुस्तकात त्यांनी स्वतःच्या मृत्यूबाबत अनेक गोष्टी नमूद केल्या होत्या. त्यामुळे त्यांच्या मृत्यूची चाहूल त्यांना आधीच लागली होती का, यावर चर्चा सुरू झाली आहे. बिडकर महसूल मंत्री आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या भेटीसाठी जात असताना त्यांच्या कारला गोतस्कराच्या वाहनाने जोरदार धडक दिली. या अपघातात त्यांचा मृत्यू झाला. त्यांनी लिहिलेल्या माझं गाव माझ्या आठवणी या पुस्तकात त्यांनी आपला अंत्यसंस्कार कसा व्हावा याबद्दल सविस्तर लिहिले होते. त्यात त्यांनी माझ्या गावकऱ्यांच्या खांद्यावरून शेवटच्या यात्रेला निघावे, माझे पार्थिव जय बजरंग विद्यालयाच्या मैदानात ठेवावे, माझी राख लोणार नदीत विसर्जित करावी आणि काही राख विद्यालयाच्या मैदानात टाकावी, जेणेकरून त्यावर खेळणाऱ्या खेळाडूंमुळे मला आनंद मिळेल, अशी इच्छा व्यक्त केली होती. याशिवाय त्यांनी त्यांच्या अपूर्ण राहिलेल्या इच्छांबद्दलही लिहिले होते. माझ्या हुकलेल्या जिल्हा परिषद अध्यक्ष आणि क्रीडा मंत्रिपदावर कोणीतरी विराजमान झालेले बघायचे होते. सिनेमाच्या आणि कलाक्षेत्रातही मोठ्या उंचीपर्यंत पोहोचता आले नाही, पण माझ्या गावातील कोणीतरी तिथपर्यंत पोहोचावे असे त्यांनी व्यक्त केले होते. त्यांच्या पुस्तकाचा शेवट संत कबीर यांच्या दोह्याने केला होता. मन मरे माया मरे मरमर गये शरीर, आशा तृष्णा ना मरे कहे गए दास कबीर. TukaramBidkar यांच्या अचानक जाण्याने विदर्भातील राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात हळहळ व्यक्त केली जात आहे.